अहमदनगर जिल्ह्यात पाण्यापासून कुणी वंचित राहता कामा नये, तसेच टंचाई नियोजनाच्या संदर्भात सर्व कामे तातडीने पूर्ण करा, असे निर्देश जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. जिल्हा टंचाई निवारण नियोजन संदर्भात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली शासकीय निवासस्थान मुंबई येथे आयोजित केलेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. अहमदनगर जिल्ह्यातील टंचाई नियोजन बैठक दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून आयोजित करण्यात आली होती. यावेळी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हा बँकेचे अध्यक्ष श्री शिवाजीराव कर्डिले यांच्यासह दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे माजी मंत्री आमदार श्री बबनराव पाचपुते, आमदार प्राध्यापक राम शिंदे, आमदार श्रीमती मोनिकाताई राजळे, आमदार श्री लहू कानडे, आमदार श्री प्राजक्त तनपुरे, अहमदनगरचे जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्र्यांनी येणाऱ्या टंचाई काळात जिल्ह्यातील पाणीसाठा, जनावरांचा चारा, विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे झालेले नुकसान याचा सविस्तर आढावा घेत स्थानिक लोकप्रतिनिधींच्या सूचना आणि तक्रारी ऐकून घेत त्यांचे निरसन करण्याचे आदेश जिल्हाधिकारी तथा इतर अधिकाऱ्यांना दिले. तसेच तातडीने टंचाई निवारण आराखडा करण्यासाठी सांगितले.